मॉर्निंग, शुभ सकाळ. बघा, सकाळ सकाळ पाऊस, म्हणजे रात्रभर पाऊस चालू आहे. 2 दिवस झालं कंटिन्यू पाऊस पाऊस पाऊस. आज तर सकाळ सकाळ चालू झाला रात्रपासूनच. आज तर झाडू पण मारता येईना, काहीच होईना. ते प्राजक्ताची फुलं पडलेत थोडीशी. आणि श्रीचं काहीतरी चाललंय, श्री दाखवते. श्री, श्री, गुड मॉर्निंग बच्चा. मा नाही आहे तिकडं, आजी आजी.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांची. खरंच खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आमच्या घराच्या दारासमोरचंच तुम्हाला जे शेत आहे आणि त्यामध्ये आम्ही 12 वर्षापूर्वी हे झाडं लावलेले होते, ते तुम्हाला आज दाखवणार आहोत.
पाऊसच एवढा झालाय, चिखलच चिखल झालाय. पाऊस तर पाहिजेच,
तर खूप छान हे जे आहे गावरान आंब्याचं आहे. बाकी सगळे आपले गोड आंबे एकदम मस्त आंब्याचं पाहू शकता.
पण उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात पाऊस पडायला पाहिजे. उन्हाळ्यातच पडला ह्या वर्षी.
या आंब्याचं काय नाव आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
उन्हाळ्याच्या सुट्टीला आलो आणि पावसाळाच पडला.
बाकी सगळे एकसारखे आहेत.
रेल्वे आली, रेल्वे, रेलगाडी.
तुम्हाला जवळून पण दाखवते मी. आणि चला मग त्यासाठीच आज म्हटलं दाखवा, खूप दिवस झालं दाखवायचं होतं, पण पाऊस काय उजडत नव्हता आणि कंटिन्युअसली पाऊस चालू होता. आत्ता थोडा पाऊस कमी झाला होता, त्यामुळे मी दाखवत होते, पण तेवढ्यात अचानक आली रेल्वे.
कितना प्यारा ये मौसम हो गया.
आणि रेल्वे ही कुठं जाते तुम्हाला नक्की सांगते. ही रेल्वे जाते नगर ते अहिल्यानगर ते बीड.
अमृत
तर हे कुणाच्या कोणाच्या गावातून जाते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ते पण तुम्हाला दाखवतेच. चालली होती इथून रेल्वे.
चेक करते, चेक चेक. ए सोनू, कुठे आहे तू?
आणि ते खूप चुकाटा झाला त्यामध्ये.
चिकू चिकूची पार्टी.
आणि कारण गुरांचं गवत पण लावलेलं होतं आणि पाऊस पण आला होता, चिकचिक झालं होतं. तर खूप भीती पण वाटत होती, कारण 2-3 दिवसापूर्वीच आमच्या दारात प्रत्येक सोमवारी 2 वेळा साप निघाला होता.
ए कुठे आहे ग तू? पलीकडे गेली काय तू?
आणि त्याच्यानंतर बुधवारी पण परत निघालेला 2-3 वेळा साप.
थांब थांब थांब, आले मी.
3 बारीक बारीक छोटे छोटे सापाचे पिल्लं निघाले होते. तर त्यामुळं असे इकडे तिकडे जायची खूप भीती वाटत होती. तरी पण आम्ही निघालो दोघीजणी, म्हटलं चला खूप दिवस झालं जायचं होतं आणि त्यासाठी तुम्हाला दाखवते मी आंबे वगैरे.
कोणता आंबा म्हणली तू? कोपऱ्यातलाच लय भारी आंबे आले.
तर विहीर पण दाखवते, ती पण नक्की पहा. विहीर आमची एकदम जुनी पुराणी, आमच्या नाही का खूप म्हणजे पिढ्या, 2-3 पिढ्या पहिली विहीर खांदलेली आहे, ती दाखवते.
म्हणजे त्याला खरं होय. ते तो दोस्त तो बांधावरचा.
किती भरली ते पण दाखवते मी.
अच्छा.
आणि म्हटली तर जांभळीचे झाड आहेत ते पाहूयात.
हो, पाणी किती आले इथं सोनू. आता कसं जायचं पलीकडं?
बिटकुळी म्हणे उडी मारून जायचं का बिटकुळी म्हणी? अतेल लईच पाणी आलंय.
चल चल चल.
आपली विहीर तर गज बुजली.
ए चल चल. ऍपल दाखव.
अच्छा, ॲपल दाखवू म्हणती. बघा बघा, ॲपल असतात कुठं?
ऍपल.
जम्मू काश्मीरला. इथं बघा ॲपल आमचे आलेत. वा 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 वा.
वातावरण तसं आहे ना. छान आलेत ना.
हो, फुल पण, फुल बघ ना.
लवकर होणार बघ ना ग.
ॲपल छोटे पण आले.
मला वाटते
वा वा, काय मस्त.
पुढच्या वेळेस होतील खायला की नाही.
येतील येतील. जामुन जामुन नाही आहे इस साल, अगले साल आ जाएंगे.
तुमची ही तोडली का ग?
शेवग्याच्या शेंगा बघ. झाड तोडली शेवग्याचे ना काय?
आणि तर ही तोडली वाटते ग.
हो, हे एक ॲपलचं झाड आहे.
काय बोरीत झाड तोडलं रे. ते नाही का त्याला मोठे मोठे बोर.
ते बोरं नव्हते त्याचे, चांगले लागत नव्हते बोरं.
अगं पण ते
हे पण ॲपलचं झाड किती छान आलंय अगो.
हम्म.
अजून एक होतं ना गं?
ते बघ पलीकडे, इथे छोटं एक आहे बघ.
अच्छा, अजून एक कुठं एक गेलं वाटतं, ती मध्येच लावलं होतं त्यांनी.
ते कोपऱ्यात ते पाच लावून ते इथे.
ओ, डाळिंबाचं, डाळिंब डाळिंब.
अरे बापरे, डाळिंब पण छान आले.
त्याला औषध पाणी करावं लागणार त्याशिवाय ते.
तेच ना, डाळिंबाचा तोच प्रॉब्लेम आहे.
नारियल.
ते बघ ते त्या आंब्याला, ओके आंब्याला तिकडनं.
अच्छा, ह्या
इकडनं पण असतील.
खालीत का? नाही, मला तर दिसत पण नाहीये.
ते तसंच ते जवळ गेला दिसतात.
ते फांटीला आहेत का पलीकडच्या?
खालची जी फांटी आली ना तिला इथं पलीकडनं दिसतात.
अच्छा, आता एवढे आंबे तर आपल्याला बघितलं कोपऱ्यातलंच पाहिजे बघायला.
<laughs> हा, आले आले.
ते ऑरेंजला पण ऑरेंज आले ना. चलो.
ह्याला यायला पाहिजे गो.
हा ना, ती लई आपण लय कवाची लावली, तिचं खोड केवढं झालं, पण त्याला डाळिंबी आहे ना. ते ही आहे ना, काय ग, यायला पाहिजे.
यायला पाहिजे. काय म्हणते जांभळं.
जांभळं आता कुठं?
ह्या जांभळीला यायची बारी आली.
बघ की ही जांभळं भारी झाली.
ह्यांना कधी यायची काय माहित बाई पण.
हे येते पुढच्या एखाद्या 2 वर्षात येतीलच ह्याला जांभळं. चल विहीर बघूया नेऊ आपण किती भरली त्याची. आता इकडं
हे पाणी चालता येईल का तिथं विहिरीपर्यंत?
येतं बाई, चल.
चल ना.
अच्छा, चल विहिरीकडे जाऊयात. असं वाटतं हीच विहीर आहे. तळत झालंय रानातच. एवढा पाऊस, तुफान पाऊस झाला आज. काय म्हणले नानी, ह्याचा पाऊस येणार म्हणले ना मुसळधार.
मुसळधार.
नानी म्हणल्यापासून मुसळधार पाऊसच बंद झाला.
<laughs> ऊनच पडलं का डायरेक्ट?
ऊनच पडलं होतं, आता परत हे झालं, काय म्हणते त्याला, थोडं वातावरण.
वातावरण झालंय. नानीने ऐकलं असं ह्याच्यामध्ये बातम्यामध्ये कुठतरी.
फोनमध्ये ऐकलं असं. हा, मस्त मस्त. वा, चलो विहीर बघूयात आपण आधी. मी तर लय दिवस झाले ह्या विहिरीकडे आलेच नाही.
मस्त आपण विहिरी जाऊ.
OMG, ये क्या हुआ मेरे साथ? कभी नहीं हुआ था वो मेरे साथ आज हो ही गया फाइनल में.
इकडे कोण आहे? त्यांना पण सांगू. सगळे बसत राहतो.
पानी पानी, मैं तो पानी पानी हो गई, इतना पानी.
हम्म?
भीती वाटती सोने. चल बाबा, ढासळण विहीर जई जुनी पुराणी आहे.
हा, चालेल आता मी पाहू का बोल.
वांचायच्या काळातली विहीर आहे ही.
हो, इथं बघ मुंग्या, अशाच मुंग्या चावतात मग.
अयो, हेच मी मुंग्या चावलेले मला लई. लोक लई लाल आहेत बाबा, हे लई लाल करते मला. चला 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 सगळे.
अयो सोने, माझे पाय बघ, चप्पल दिसा नाही.
माझं बघ, माझं माझं बघ.
अरे रे रे रे, ये तो बहुत भयानक वाला है हम दोनों का.
इथे काटा मोडावा.
तो अरे राम राम राम, चलते आपण. बरं झालं इथं पाणी आलं, पाय धुवून काढू चप्पल बिप्पल. कैसे करे कैसे करे, चलो रे बाबा, चप्पल चप्पल भगवंता.
माझं तर ध्यानातच
अगं सोनाले खड्डा नाही इथं.
नाहीये.
हा
नाही.
पण मला वाटलं झालं असन म्हणून मी थोडी घाबरले होते.
आता सही आहे ना, सही धरती चप्पल. सही क्या कर दे चप्पल को.
थोडी बरी झाली. पाय धुस तर पाऊस चालू झाला. अरे बापरे, OMG, किती ते पाऊस आणि किती ते चिक्कूचे झाड. वा वा वा, हाय हाय चिक्कू. पाऊस काय हिरवून झाला. अरे वा, अरे पाऊस पण आलाय. चला पळा पळा. बारिश ने तो ऐसी हालत कर दी है पतली. ओ my God, थोडं निवांत यावा, काय निवांत. आता पप्पाने ठेवलं आपल्याला इकडं कोंडून.
एकतर किती दिवसातून रानात गेलोत आम्ही दारासमोरच्याच, कारण पावसामुळे आणि अचानकच पाऊस आला पूर्ण आम्ही घरी गेलो होतो. त्याच्यानंतर आणखी एक दोन दिवसांनी आलो तर पाणी वगैरे नव्हतं त्याच्यामध्ये. तर पाहू शकताय आंबे वगैरे एकदम म्हणजे दरवर्षीप्रमाणे नाही आले, थोडेच कमीच आले, पण तरी पण it's okay, घरी खाण्यासाठी सगळ्यांना भरपूर आहेत हे. तर पण काही नाही, यावर्षी पाड खूप लेट लागला आणि पावसाळा खूप लवकर आला आहे. कळानाच आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीला आलोत का पावसाळ्याच्या सुट्टीला आलोत. एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे की सांगायलाच नको. ज्या दिवशी आम्ही गावाला गेलो त्या दिवसापासून पाऊस चालू आहे, कंटिन्युअसली पाऊस चालूच आहे आणि काही समजत नाही आहे काय करावा. लहान मुलांना घेऊन आलो तिकडे खेळायसाठी,
तर ते पण काही खेळता येईना त्यांना, काहीच होईना. त्यांना पण पावसात भिजायला खूप मज्जा वाटते. तर इथे मी दाखवते तुम्हाला, ते ॲपलचं झाड आहे आणि बाकीचे आमच्या आंब्याची वगैरे झाडे. तर पाड वगैरे पाहत होतो आम्ही कुठं पडला आहे का, तर एक दोन ठिकाणी पडलेला होता पाड. ते आता त्यातले आंबे आपल्याला उतरायचे आहेत, ज्याचे ज्याचे पाड पडलेले आहेत ते, कारण नानीला त्यांना सांगावं लागेल.
पिरलेच पिकलं.
आणि इथं काही पेरू पण पिकले होते, तर म्हटलं पेरू पण काढून घेऊयात आणि घरी गेल्यानंतर सगळ्यांना कट करून देऊयात. तर पाडच लागला नाही, इतक्या छान कैऱ्या आल्यात. आणि असंच जर पाऊस राहिला तर ह्या ज्या कैऱ्या आहेत ना झाडालाच खराब होऊन जातील, कारण पाड न लागताच काढल्या तर तशाही घरात खराब होतील आणि नाही काढल्या तर रानातच खराब होतील. तर हे पण होते रानामध्ये, चला त्यांच्याकडून म्हटलं एखादा पेरू काढून दिला त्यांनी एक, तर थोडा पिकलेला होता आणि खराब पण झालेला होता.
हम्म. कुठे? हो, आताच पाहिलं मी. काय घेतलं? काय घेतलं मी?
पेरू वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी घरी, कारण बाकीचे पण खूप सारे काम होते.
आपल्या आंब्याला सुरुवात पण नाही झाली अजून.
तर काय आहे ना, पेरूंचं कसं झालं आहे, झाडाच्या इथं जे गवत आहे ना गुरांचं, त्या गवतामुळं काही दिसत नाहीत पेरू खालचे.
कुठे आहे पेरू? अगो बाई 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 बाई, लयच पिकलंय.
वरचे दिसतात तेव्हा काढतो, पण खालचे दिसत नाहीत आणि खूप भीती वाटते, एवढ्या इचुकाट्यात कुणी शिरतच नाही.
आळे असतील बघा. आळे असतील.
तर ते पेरू त्यांनी काढला आणि कापून पण दिला खायला.
मोठे आहे ना.
गोड पण होता, खूप जास्त गोड होता, कारण तो खाली असल्यामुळे कोणाला दिसला नाही. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
कडक आहे का?
धन्यवाद.
व्यवस्थित पाऊस झाला.